वैजापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सचिवपदी निलेश अण्णासाहेब डाहाके विराजमान. दिनांक 14 या दिवशी वैजापूर तालुक्यातील विरगाव येथील तरुण तडफदार आगळंवेगळं व्यक्तिमत्व आणि सध्या ते विरगाव श्री ग्रामपंचायत सरपंच आहे. असेच एका महान कार्यकर्त्याला आज वैजापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय नामदार श्री अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली पक्ष बळकट करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विषय असलेले आपली निष्ठा व आपले कार्य करण्याची क्षमता पक्ष वाढवण्यासाठी व मजबूत करण्यासाठी पक्षांचे ध्येय धोरणे सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काम करावे असा विश्वास व आपली वैजापूर तालुका सचिवपदी निलेश अण्णासाहेब डाके यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करते. पंकज सुधाकर ठोंबरे, वैजापूर तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. Ank news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.